खरं तर माझा संवाद साधणं हे वर्षभर चालूच असतं. गेली 15 वर्ष मी संवाद साधते लोकांशी आणि आज मला मॉर्निंग वॉकला इथे सगळ्यांनी बोलवलं. गड्डमजींनी, गंजीजींनी ह्या ठिकाणी मला इन्व्हिटेशन दिलं आणि मी सगळ्यांना मला भेटायचा, आशीर्वाद घ्यायचा ची संधी मिळाली. एक युद्ध लढत आहे, ही लढाई फक्त माझी नाही, आपल्या सगळ्यांची आहे, ह्यांची आहे. हे शहरात राहतात, हे त्रस्त आहेत. या महापालिका ज्याच्या बाहेर आपण उभे आहोत त्या महापालिकेत अजून 2 वर्ष झाली elections नाही आहेत, प्रशासक नेमले गेले आहेत आणि त्यामुळे सगळा कारभार भोंगळ कारभार चालला आहे. आज पाणी पण इतकं विस्कळीत आहे solapur शहरात, 8-8 दिवसाआड पाणी येतं आणि जे येतं ते पण घाण पाणी येतं, पिवळ्या रंगाचं येतं. काही ठिकाणी हद्दपार असेल, आमचा पूर्व भाग असेल, तिथे रात्री 1-2ला पाणी सोडतात. आणि एकंदरीत शहरात पण कोणाकडे बघावं काय, आत्ताचे गृहस्थ म्हणाले आमची ड्रेनेज लाईन झाली नाही आहे, ते दक्षिण त्या ठिकाणी राहतात, कारण का प्रशासक आहे आणि नगरसेवकच नाही आहेत, निधी नाही आहे, झोनमध्ये कोणी नाही आहे. तर एकंदरीत हे सगळे प्रश्न किंवा solapur शहरातला जो रोजगाराचा जो प्रश्न आहे, विमानसेवेचा प्रश्न आहे, अजून यांचं टेक ऑफ आणि लँडिंग होतच आहे. ज्या घाई गडबडीत ती चिमणी पाडलेली, आपल्याला वाटलेलं की विमान दुसऱ्या दिवशी लँड होईल, पण तेव्हा मी चॅलेंज दिलेला की 6 महिन्यात विमान ह्यांना जमणार नाही आहे. आज 7वा महिना चालू आहे आणि विमानसेवा solapurात सुरू झाली नाही आहे. ही शोकांतिका आहे. आणि अनेक असे प्रश्न आहेत. आज रिक्षा बघतो आपण, रिक्षामध्ये 10-10 लोक, लहान मुलं कोंबली जातात, कारण का महानगरपालिकेच्या बसेस पण ह्या ठिकाणी कार्यरत नाही आहेत. तर ह्या सगळे विषय घेऊन मी इलेक्शन लढत आहे. आणि गेले 10 वर्ष जे काही आश्वासनं आपल्याला भाजपकडून मिळालेली ती काही त्याची पूर्तता होऊ शकली नाही. नवख्या लोकांना आणलं, सत्ता दिली, त्यांना कळलं नाही पार्लमेंटमध्ये जाणं ही किती सुवर्ण संधी असते, पण त्या संधीचं सोनं नाही करू शकले दोन्ही खासदार. एवढं मोठं काम, ते आपण लोकशाहीच्या मंदिरात जातो आणि आज कालच त्यांच्या भाजपच्या खासदारांकडून संविधान बदलण्याचं ऑन रेकॉर्ड दोघांनी स्पीचेस दिले की आम्हाला संविधान बदलायचं आहे, त्यासाठी राज्यसभेत मेजॉरिटी. म्हणजे हे जर आपल्या देशात होत असेल आणि तरी जर कोण भाजपला मतदान करत असेल तर ते शॉकिंग शोकांतिका आहे. म्हणून कृपया असं होऊ देऊ नका. बाबासाहेबांनी दिलेलं संविधान बदलायचं जर कट कारस्थान जर कोण करत असेल तर आपण लोकशाही राहणार नाही यापुढे. आणि तो आपला सगळ्यांचा म्हणजे शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी अंत तर बघत आहेत, कारण का दुष्काळ परिस्थिती आहे, शेतकऱ्यांना पीक विमा नाही आहे, पाणी नाही आहे. 20 रुपयाच्या चपलावर 150 रुपये 50 रुपयाच्या चपलावर 150 रुपये GST लादली जाते. कांदा मार्केट यार्डमध्ये सरळ सडत पडला आहे. तर मला सांगा काय काम केलं मागच्या 10 वर्षात? आणि असं, आणि ज्या थाटामाटात तुम्ही येता आणि सगळ्या जे पंतप्रधान म्हणतात की प्रत्येकाच्या खात्यात मी 15 लाख जमा करू शकतो, त्यांच्याकडून एवढी कामाची अपेक्षा असते आणि जेव्हा ते काही करत नाही तेव्हा तो घाव खूप जास्त डीप होतो. आणि तेच एकंदरीत करलं, लोकांचा वापर फक्त सत्तेत आणण्यासाठी केला गेला आहे. पण आता लोक फसणार नाहीत, त्यांचा विश्वासघात केला गेला, पण आता लोक फसणार नाहीत आणि मला असं वाटतं तर लोक योग्य तो निर्णय घेतील.